मित्रांनो, Bigg Boss मराठीच्या घरामध्ये तसा तर आज रक्षाबंधनाचा दिवस आहे, पण घरातली जी बहीण भावाची जोडी आहे म्हणजेच की निकी आणि घनश्यामची जी जोडी आहे यांच्यामध्ये फूट पडली आहे. कारण इथे दोघांचं जे नातं आहे यामध्ये कुठे ना कुठे आता निकीला वाटत आहे की घनश्यामनी विश्वासघात केला आहे तिचा. कारण जेव्हा योगिता घराबाहेर पडत होती, ती एलिमिनेशन नंतर जेव्हा बिग बॉसच्या घरातून बाहेर निघत होती तेव्हा घनश्याम तिला बोलला की आता तू चालली जाशील तर या घरात मला माया लावणारी कोण असणार. आणि ही गोष्ट निकीला जेव्हा माहीत झाली तेव्हा तिला खूप हर्ट झालं, कारण भावाच्या बाबतीत ती खूप सेन्सिटिव्ह आहे आणि त्यामुळे तिने घनश्यामला आपला भाऊ मानला आणि घनश्यामकडनं जेव्हा असे शब्द निघाले तेव्हा तिला या गोष्टीचं वाईट वाटलं की तिने एवढी माया लावूनही त्याला तिची माया आठवत नाही आणि योगिताशी म्हणजे की जिच्याशी घनश्याम जास्त बोलतसुद्धा नाही तिला असा बोलला. तर मित्रांनो, या सगळ्या गोष्टींमुळे खूप हर्ट झालेली आहे निकी आणि तिने बरंच काही रागामध्ये बोललं पण आहे आणि ती आता घनश्यामला कर्मचारी अशी सुद्धा बोलली. ती हे बोलली की तू या घरातला कर्मचारी आहे. आणि मित्रांनो, आता या दोघांमध्ये जे काही वाद झाले आहे ते सगळे बघून आपल्यालाही थोडं वाईट वाटेल, कारण बहीण भावाचं नातं होतं आणि एवढ्या लवकर असं नाही तुटायला पाहिजे हे तर नक्कीच. तर मित्रांनो, इथे पुढे पुढे काय होणार आहे असल्या सगळ्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि त्याचबरोबर तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळू द्या.